नमस्कार, मी RAMDAS SAWANT. आज शेळकेवाडी ग्रामपंचायतमध्ये आमची भावजय सौ रंजना बबन सावंत यांची उपसरपंचपदी बिनविरोधी निवड करण्यात आली. दोन वर्षापूर्वी त्या ग्रामपंचायतच्या सदस्य म्हणून बहुमताने निवडून आल्या होत्या. सावंत कुटुंबियांना याच्या अगोदर कधीसुद्धा अ, सदस्यपद मिळाले नव्हते, परंतु सौ रंजना बबन सावंत या आमच्या भावजयेच्या माध्यमातून अ, प्रतिनिधित्व करण्याचे सौभाग्य लाभण्यात आले. आज शुक्रवार दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतमध्ये बिनविरोधी उपसरपंचपदी सौ रंजना बबन सावंत यांची निवड करण्यात आली. म्हणून आज माननीय RAMDAS SAWANT व सावंत परिवार यांच्याकडून त्यांचा अ, भव्य असा सत्कार करण्यात आला. फटाक्याची आतिषबाजी करून पुढील अ, त्यांच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या आणि शेळकेवाडी ग्रामपंचायतमध्ये विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी आपलं कार्य घडवावे असे अ,
नमस्कार, मी RAMDAS SAWANT. आज शेळकेवाडी ग्रामपंचायतमध्ये इतक्या वर्षामध्ये सावंत कुटुंबियांना कधी सुद्धा अ, सदस्यपदाचं महत्व लाभलेलं नव्हतं, परंतु आमचे भावजय सौ रंजना बबन सावंत या दोन वर्षापासून ग्रामपंचायतच्या सदस्य आहेत आणि आज शेळकेवाडी ग्रामपंचायतमध्ये त्यांची बिनविरोधी उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी RAMDAS SAWANT आणि आमच्या सावंत परिवाराकडून त्यांचा आज इथं आमच्या इथे सत्कार करण्यात आलेला आहे. आमचे अ, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य, जय हिंद पक्ष महाराष्ट्र राज्य आणि आमच्या मित्र परिवाराकडून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीमध्ये एक समाजसेवेचं चांगलं त्यांनी काम करावं, सावंत कुटुंबियाचं नाव त्यांनी रोशन करावं आणि गावातील विकास कामाबद्दल त्यांनी महत्वाची कामगिरी बजावी म्हणून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी वाटचालीसाठी त्यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.